नमस्कार.
नमस्कार.
मी प्रमोद रौंदडे, धानुका ॲग्रीटेक लिमिटेड TM Chikhli territory पाहतो.
हो.
आज आपण भडगाव गावामध्ये सोयाबीन या प्लॉटवर आहे, ज्या प्लॉटवर पर्ज धानुकाचं नवीन तणनाशक जे इथं आपण वापरलेलं आहे, ते आपण शेतकऱ्यांच्या तोंडीहून आपण त्यांचे मनोगत ऐकणार आहे. नमस्कार काका.
नमस्कार.
तुमचं नाव आधी सांगा.
पुरुषोत्तम दिनकर साखरे.
गाव?
गाव भडगाव.
तालुका?
तालुका जिल्हा बुलढाणा.
ओके.
महाराष्ट्र.
तुमच्या इकडे किती जमीन आहे टोटल?
आमच्याकडे 5 एकर शेती आहे सर.
सोयाबीन किती एकरमध्ये आहे?
आमची सोयाबीन 4 एकरामध्ये आहे.
बरं, तर किती एकरामध्ये तुम्ही पर्जचा वापर केला?
आम्ही 2.5 एकरामध्ये पर्जचा वापर केला.
बर.
200 लिटर पाण्यामध्ये पर्जचा वापर केला.
बर.
एकदम चांगले रिझल्ट आले. कोणत्याही प्रकारचा केना राहिला नाही, कोणत्याही प्रकारचं गाजरगवत राहिलेलं नाही आणि कोणत्याही प्रकारचं तणही आमच्या शेतात राहिलं नाही. आम्ही कोळपणीही सुद्धा केलेली नाही. मी पर्जचा वापर हा 17 ते 18 दिवसानंतर केला होता. काहीच अडचण नाही पर्जबद्दल.
सोयाबीनला तुम्हाला काही साईड?
अजिबात नाही, अजिबात कोणत्याही प्रकारचा रोग माझ्या सोयाबीनवर आलेला नाही. आज सोयाबीन पूर्णतः फट्टी झाकलेली आहे. काहीही करायचं काम नाही सोयाबीनमध्ये आळीशिवाय.
तर हे पर्जचे रिझल्ट आहे, तुम्ही पाहू शकता.
हां, एकदम एकदम जबरदस्त रिझल्ट आहे साहेब.
तर हे तर सोयाबीन एकदम हिरवीगार आणि लसलशीत आहे.
हिरवीगार, लसलशीत, पूर्ण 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 साहेब.
हे पूर्ण फवारलेला 2.5 एकराचा प्लॉट आहे. तर अशा प्रकारचे पर्ज रिझल्ट आहेत. तर तुम्ही अजून बाकीच्या शेतकऱ्यांना पर्जबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
बिलकुल माहिती इतकी देऊ शकतो साहेब की माझ्याकडं यूट्यूबशिवाय किंवा फेसबुकशिवाय काही कोई माहिती नाही. पण हे असं एक औषध आहे की आम्ही पूर्ण महाराष्ट्रात फैलवणार म्हणजे फैलवणार.
धन्यवाद.
धन्यवाद.